नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी वाटाण्याचे उसळं कसे करायचे हे दाखवत आहे. त्यासाठी एक बाऊलभर उकडलेले वाटाणे घेतलेले आहेत हिरवे, आलं लसूण पेस्ट एक एक चमचा घेतलेला आहे, मीठ एक छोटा चमचा घेतलेला आहे, जिरे मोहरी फोडणीसाठी अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे, एक बाऊलभर कांदा चिरलेला घेतलेला आहे, जिरेपूड अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला 2 चमचे घेतलेला आहे, हळद अर्धा चमचा घेतलेला आहे, टोमॅटो अर्धा बाऊल घेतलेला आहे. एका कढईत तेल तापत ठेवलेलं आहे, यात जिरे मोहरी घालत आहे. ते तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घालत आहे. कांद्यामध्ये आता टोमॅटो घालत आहे. कांद्यामध्ये आता आलं लसूण पेस्ट एक एक चमचा घेतली ते घालत आहे. कांदा टोमॅटो भाजून झालेला आहे, त्याच्यामध्ये मी आता हळद घालत आहे. आपण ही हळद घेतली होती ती घातलेली आहे. त्याच्यानंतर जिरेपूड धनेपूड अर्धा अर्धा चमचा ते घालत आहे. ती चटणी घेतली होती 2 चमचे ती घातलेली आहे, छोटे चमचे. त्याच्यानंतर हे मीठ चवीसाठी घेतलं होतं ते थोडं घातलेलं आहे, एक छोटा चमचा. हे त्यात भाजून घ्यायचं आहे सगळं आणि त्यात घालायचं. आपण उकडून घेतलेले हिरवे वाटाणे ते मी त्यात घातलेले आहेत. ते उकडल्यामुळे लगेच शिजतात. तर त्याच्यामध्ये आता मी पाणी घालत आहे, थोडं पाणी घालायचं आहे. आपली वाटाण्याची उसळ तयार झालेली आहेत आणि यात एक आयटम राहिला आहे तो म्हणजे कोथिंबीर अर्धा बाउल घेतला आहे, तो मी आता घालत आहे. तो मगाशी मी दाखवायचं विसरले होते. तर अशा पद्धतीने आपले हे उसळ, वाटाण्याचे उसळ म्हणतात किंवा वाटाण्याची भाजी म्हणतात, आपल्याकडे काय म्हणतात मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्याला हा जर पदार्थ आवडला असेल तर मला कमेंट करून कळवा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या वाटाण्याची शिजवलेल्या वाटाण्यांची भाजी अशी तयार केली आहे मी. ही रसरशीतही आपण करू शकतो आणि घट्टही करू शकतो. तर आपल्याला हा पदार्थ आवडला असेल तर याला कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.